सकाळचे पाच वाजलेले आहेत. मी ट्रेनमध्ये बसली आहे. मी आणि राधिका निघालोय पळसदरी वॉटरफॉलला. आमच्यावर खूप बायका आहेत. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला कळेल साठीच्या वरच्या बायकाही किती धमाल उडून देतात ते. चला तर मग आता सुरू करूया व्हिडिओ. आता आम्ही भायखळ्याला पोहोचलोय. पळसदरी ट्रिपची आमच्या हे सगळ्यांना आम्ही रेड आणि ब्लॅक ड्रेस दिला होता. हे बघा, आणि नाश्ता चालू आहे आता. नाश्ता मस्त आहे, छान आहे नाश्ता, मस्त आहे ना, मस्त. Thank you. मी बनवला नाश्ता. ये या बघा, या बायका चुकून पुढच्या स्टेशनवर उतरल्या तिकडे उतरायच्या ऐवजी. आणि या डॉक्टर वाघ कोळी डान्स चाललाय, कोळी डान्स. आणि ही ही सगळ्यात यंग यंग बाई आहे आमच्यामध्ये. डोलकर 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 दर्याचा राय, लाडाची लेक मी लाडी, गळा भरून सोन्याचं मनी,
आई बाबाची कोळीवाड्याची
मी गराणी. हुर्रा! पळसदरी स्टेशनला आपण उतरलोय. इथून हा असा रस्ता आहे. ह्या सर्व आपल्यासोबत आलेले आहे. पळसदरी स्टेशनवर उतरल्यावर हा असा सुंदर इथे परिसर आहे. ह्या बघा, हा सर्वजणी छत्र्या बित्र्या घेतल्यात, पण त्याचा काही उपयोग होणार नाही आहे. एन्जॉय करत करत जाऊया, काय टेन्शन घ्यायचं नाही, मस्तपैकी मजा करा. चला चला लवकर. छान, मस्त मस्त, ये एन्जॉय एन्जॉय. <laughs> चला चला लवकर. हा बघा इकडे आता हा जोरदार पाऊस चालू झाला आहे. ह्या सर्व बायका मजा करत चालल्यात. रेनकोट छत्रीचा काहीही उपयोग नाही आहे. किती सुंदर आहे. एकदा नक्की आमच्या बरोबर यायचं पळसदरीला मैत्रिणींनो, लक्षात ठेवा. धुक्यानी भरलेली ही वाट आणि हे असं मोठं तळ. ह्याच्या पुढे आपण चालत गेलं की मेन रोड लागतो. मुख्य रस्त्यावरून चालत गेल्यावर दरेकर वडापाव लागेल. हे थोडा वेळ थांबून आपण पुढे जायचं आहे. या बघा पळसदरीला भिजायला निघाल्या आहेत, <laughs> आमच्याबरोबर एन्जॉय करतायत. हा असा बघा सुंदर व्ह्यू आहे.
आणि आपल्याला त्या समोर दिसणाऱ्या धुक्याच्या डोंगरात जायचं आहे. त्याच्या खाली धबधबा आहे. आता समोर जे दिसतंय आपल्याला ते दरेकर वडापाववाले, ते आम्हाला दरवेळेस वडापावची सोय करतात, त्यांच्या घरी जेवणाची सोय करतात. तर दरेकर वडापाव आलेला आहे जवळ. आपण सर्वांनी तिकडे वडापाव खायचा आहे आणि मग सर्व सामान सुमान ठेवून आपण जायचं आहे धबधब्यावर. हे बघा, ह्या येत आहेत स्लो स्लो. त्यांचा phone number please note down करून ठेवा.
ए वडापाव घ्यायला लागा पटापट. अंजू, वड्याचा फोटो घे.
वडापाव पार्टी चालू आहे. लवकर या, वडे संपतील मामा, सांगू नका मा, वडे संपले असं सांगू नका. ही अशी नदी वाहते इकडनं, उल्हास नदी आहे ही. हा ही पायवाट, ह्या पायवाटेने आपण जायचं आहे.
लाल छड़ी मैदान खड़ी, क्या खूब लड़ी, क्या खूब लड़ी, हम दिल से गए.
सगळे हाय हाय, मजा आली तुला? मजा आली. हळूहळू जायचं, काही टेन्शन नाही. पळसदरीला जायचा असा हा जंगलातून रस्ता आहे. सुधाताईंचा हात धरून आणते आणि असा हा जंगलचा रस्ता आहे. ह्या बघा, ह्या आपल्यासोबत आल्या आहेत सर्व. ये मजा आली. ये या बघा, धमाल चालू आहे. ये धबधब्यामध्ये धमाल करताय. या सगळ्या लाल ड्रेसवाल्या आमच्या बरोबर आलेल्या आहे आणि लाल आणि काळा ड्रेस हे सगळेजण इकडे एन्जॉय करतायत. या बघा, ये हुर्रे, ये. हा बघा, वरून पडणारा धबधबा. चाळीस बायका आम्ही घेऊन आलो इकडे, म्हणजे सॉरी, सक्सेसफुल झालेली आहे ही ट्रिप. हा इकडे अजून एक धबधबा आहे. या बघा, या धबधब्याखाली कशा बसल्या चार जणी. एक्झॅक्ट त्या धबधब्याच्या खाली हे लोक उभे आहेत. हे बघा, एक्झॅक्ट खाली.
ए या बघा, आता निघाल्या, कंटाळून निघाल्या. या बघा, या निघाल्या. अरे खाली मजा करायची आहे सांगते. <laughs> वरती ऊन पडलाय आणि इथे मजा चालली आहे. या बायका चेकाळल्यात बघा, या बायका. ए
खूप मजा आली. Thank you very much.
हाय, या बघा, ह्या आल्या डुबाडूब करू. हे काय गा, कुठे जाऊन आल्या? काय गा, हे कुठे जाऊन आले तुम्ही?
Next time आम्ही परत येणार. आम्ही पळसदरीला.
हा, काय केलं, धम्माल केली वाटतं. वा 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 वा, मस्त.
अंजलीने आम्हाला खूप एंटरटेन केलं.
अरे वा वा वा. पळसदरीचा स्वामींचा मठ आहे हा. इथे आपण पळसदरी धबधब्याची ट्रीप जेव्हा करतो तेव्हा सर्वांना इथे दर्शनासाठी घेऊन येतो. एक गुरुकक्ष आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या स्वामींच्या उक्तीने इथेच आपण आता हा व्हिडिओ पूर्ण करूया. खूप मज्जा आली ना व्हिडिओ बघताना? तर मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला मुळीच विसरायचं नाही. आणि असंच परत आमच्याबरोबर ट्रिपला येत राहायचं. नमस्कार, धन्यवाद, राम राम.